पवईमधील रोहित आर्य एन्काउंटर प्रकरणात एक अपडेट समोर आली आहे. गुन्हे शाखेचे विशेष तपास पथक याबाबतचा तपास करणार आहे. डीसीपी दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये आता तपास होणार आहे. कालच हा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला आहे. या संदर्भातली ही मोठी अपडेट समोर आलेली आहे. डीसीपी दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये आता पुढचा तपास हा या सगळ्या प्रकरणाचा केला जाणार आहे. गुन्हे शाखेचं विशेष तपास पथक याबाबतचा तपास करणार आहे. पुढची अपडेट, रोहित आर्यचा मराठी अभिनेत्रींसोबत सुद्धा संवाद होता. Let's change four या वेब सिरीजचा आर्य हा शूटिंग करणार होता.
त्याचं पण जे काय एन्काउंटर झालं किंवा असं जे काय झालं ते झालं नसतं असं मला वाटतं. आणि तो म्हणजे मी ऐकते की तो मेंटली अनस्टेबल आहे किंवा असं काय, मला तरी जाणवलं नाही. जे काय नऊ मिनिटं मी त्याच्याशी बोलले, तो त्याची भाषा खूप चांगली होती, इंग्लिश म्हणा, हिंदी म्हणा, मराठी म्हणा, तो असं कुठेही मला तो मेंटली अनस्टेबल आहे असं काहीच वाटलं तरी नाही.
पण रुचिता, कधीपासून तुमची ओळख होती? कारण तुम्ही ऑडिशन्सला, हा व्यक्ती ऑडिशन्स घेतो, हा व्यक्ती एक मेकर आहे, हे कधीपासून तुम्हाला त्याची ओळख? कारण तुम्ही पण आता इंडस्ट्री खूप वर्ष झाली, तुमची स्वतःची पण कंपनी आहे, तर या व्यक्तीची कंपनी आहे, हा ऑडिशन्स घेतो, या सगळ्या गोष्टी हा ऑडिशन्स मार्फत करतो, हे तुम्हाला कधीपासून कळलं? कधी वर्ष?
मी ना जेव्हा नौखी होती इंडस्ट्रीमध्ये दोन हजार दहा अकरा साली, एक्झॅक्टली साल आठवत नाही मला, पण तोच दरम्यान होता, कारण मी त्याला नौखी होते तेव्हा मी त्याला एका स्टुडिओमध्ये भेटलेले जिकडे मी डबिंग करायला गेलेले. आणि जसं तुम्ही नॉर्मली इंट्रोड्यूस होता, तुम्ही इंट्रोड्यूस होता, मी आमचा नंबर एक्सचेंज झाला आणि काहीच कॉन्टॅक्ट असा नाहीच. जे काय व्हॉट्सॲपवर फॉरवर्डेड तुम्ही करता, ब्रॉडकास्ट करता, तेच होते सगळे मेसेजेस. ह्याचा मला म्हणजे मी लग्नानंतर ठरवलेलं असं की मी आता जर चित्रपट करीन तर तो चांगला क्वालिटीवाला करीन, तर मी नाही करणार. म्हणजे काहीतरी पैसे कमवायचे म्हणून करायचं असं माझं मनात नव्हतंच. आणि जेव्हा ह्यांनी मला फोन केला, हा मला बोलला की म्हणजे मी ऐकत होते की हा करतोय, पण एक्झॅक्टली काय करतोय मी कधी डेप्थमध्ये गेलेच नाहीत. तर हा मला बोलला की मला असं असं पिक्चरसाठी डिस्कशन करायचं आहे, आणि म्हणून मी त्याला बोलले की ठीक आहे आपण, तो मला बोलला मी केव्हा कॉल करू. तर संध्याकाळी आम्ही एकामेकांशी फोनवर बोललो, जवळजवळ नऊ मिनिटं एकामेकांशी फोनवर बोललो. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की त्यांनी जी मला स्टोरी सांगितली, आधी त्यांनी मला वेनसडे या चित्रपटाचं उदाहरण दिलं आणि त्यांनी मला जी स्टोरी सांगितली की एक इनोसंट माणूस असतो, एक सिव्हिलियन आहे ज्याला आपल्या मेसेजेस ऑफिशियल्स पर्यंत पाठवायचे आहेत, समाजाला पाठवायचे आहेत, मीडियापर्यंत पाठवायचे आहेत, आणि तो असं मुलांना हॉस्टेज ठेवतो, हे त्यांनी मला सेम टू सेम अशी स्टोरी सांगितलेली आहे, जी गोष्ट घडली.
जी गोष्ट घडली.
म्हणूनच I think सकाळी मी खूप जास्त हादरलेले जोरात.
आणि अ, या सगळ्या प्रसंगानंतर मी त्याला बोलले, पण माझी भूमिका काय, म्हणजे मी यात करू काय? आणि ह्या युजल तुम्हाला बोलला की लो बजेट आहे, तर हे ऐकल्यानंतर तुम्ही म्हणता अरे जेन्युअन आहे, कारण का सगळेच जण आधी तेच म्हणतात की मराठी लो बजेट आहे, लो बजेट आहे, लो बजेट आहे. आणि मला असं वाटलेलं की अरे हा मे बी हा खरंच जेन्युअन असेल, जे एवढं सगळं बजेटबद्दल बोलतोय. आणि मी त्याला विचारलेलं की माझा रोल काय, तर तुम्हाला बोललेला की एकतर अ, शिक्षिका जी अ, त्या मुलांबरोबर किडनॅप्ड होते किंवा अ, एक पेरेंट जे त्या किडनॅपरचा मेसेज कन्वे करते मीडियापर्यंत, ऑफिशियल्सपर्यंत. आणि मी अशी होते की ठीक आहे, आपण मी विचार करते. तुम्हाला बोलला हो, पण आपण एक मीटिंग करू फेस टू फेस, तिकडे आपण कमर्शियल्स पण डिस्कस करू, जे प्रत्येक हे नॉर्मल आहे इंडस्ट्रीमध्ये.
नॉर्मल राईट हो.
आणि त्याचा मला समोरून मेसेज आला की तेवीस तारखेला की आपण सत्तावीस, अठ्ठावीस का एकोणतीस केव्हा भेटायचं, का काय जमेल? तर मी बोलले अठ्ठावीस तारखेला. आणि मी खरंच विसरून गेले. त्यांनी सोमवारी मला मेसेज केला की उद्या किती वाजता तू येतेस आणि R ए स्टुडिओचं लोकेशन. तर मी दोन मिनिटं अशी होते की अं, माझे जे सासरे आहेत राजेंद्र माने, ते एच एन रिलायन्समध्ये ऍडमिट होते आणि was in a bad shape. आणि पिक्चर आणि हे सगळं माझ्या डोक्यात पण होतं. I wanted to be with him. तर आमची एंटायर फॅमिली तिकडेच होती आणि त्याच्यामुळे मी त्याला मेसेज पाठवला की मी असं असं नाही येऊ शकत आणि आपण पंधरा नोव्हेंबर नंतर अ, भेटूयात, कारण का मी ट्रॅव्हल पण करणार होते. आणि बोलले it all depends on my father in law's health. त्याच्यावरनं त्यांनी मला मेसेज पाठवला, नो वरीज, टेक केअर, बस एवढंच. हे शेवटचं लाईन होती.
त्याच्यानंतर काही भेट नाही.
काही भेट नाही, काही फोन नाही आणि मी जाणारच नाही. म्हणजे तशी मी आहे, म्हणजे असं काहीतरी मला पैसे मिळणार आहेत किंवा हे मी कुठला तरी प्रोजेक्टच्या मागे जाईन, मी अशी नाही. For me family is very important, म्हणून मी नाही गेले.
पण या सगळ्या घटनेमुळे जेव्हापासून आता ही घटना समोर आली आहे, तुम्हाला आता कळली आहे, सकाळपासून तुम्ही म्हणता तुम्ही हादरला होतात, जी गोष्ट खऱ्या अर्थानं समोर आता आल्या बातम्यांच्या मार्फत, ती गोष्ट त्यांनी तुम्हाला थेट सांगितली की अशी गोष्ट घडणार आहे. एक कलाकार म्हणून किती तुम्हाला आता भीती या गोष्टीची वाटते, लहान मुलांची भीती वाटते, कारण ती मुलं ऑडिशन जातात. आता या ऑडिशनच्या प्रकाराकडे आई वडिलांनी पण तेवढीच काळजी घेतली पाहिजे का की आपण कुठे मुलांना ऑडिशन्सला पाठवतो या सगळ्या गोष्टी?
हो हो, म्हणजे ह्याच प्रकरण असं नाही, हे बाहेर आलं. कुठेही तुम्ही तुमच्या मुलांना ऑडिशनला पाठवताय त्याची चौकशी करा. कधी कधी काय असतं की अ, तुम्ही त्या ओघामध्ये वाहत जाता की चांगला प्रोजेक्ट माझ्या मुलांना मिळणार आहे. पण ठीक आहे, आई वडिलांचं प्रेम एक वेगळं असतं, पण थोडे डोळे उघडे ठेवून गोष्टींना अप्रोच करा. आणि शेवटी ना नशिबाचा भाग असतो असं मला वाटतं. माझ्या नशिबात होतं ते की अ, मी- हे असं व्हावं आणि मी नाही अ, जाऊ शकले तिकडे. पण जर मी गेले असते आणि अ, मग काय काय सांगता येत नाही काय झालं असतं. पण शेवटी हा नशिबाचा भाग आहे आणि प्रत्येकाने डोळे उघडे ठेवून. आता बघ, मी याला भेटलेले दोन हजार दहा अकरा साली, त्याच्यानंतर म्हणजे असं नाही की हा व्यक्ती मी ह्याला कधीच पाहिलं असं नव्हतं, मला इंट्रोड्यूस केलेलं आणि मी असं काही स्वप्नात पण विचार करू शकत नाही की असं काहीतरी होईल.
आणि त्याच्यानंतर आता
म्हणून सकाळी जेव्हा मी ती न्यूज पाहिली तेव्हा मी म्हणजे मी फ्रीज झालेले. माझा फोन असा होता आणि एक हात असा होता. तर माझ्या नवऱ्याने येऊन तो फोन काढला आणि मी त्याला बोलले, मेसेजेस चेक कर व्हॉट्सअपवर जाऊन रोहित आर्या आणि ही न्यूज चेक कर आणि तेच आहे का मला तू सांग. मला असं म्हणजे मला भीती वाटायला लागली की मी असते तिकडे तर काय झालं असतं. आणि ते तेच होतं. आणि एक प्रिकॉशन आणि एक अवेअरनेस म्हणून मी हे सोशल मीडियावर टाकलं की तुम्ही अवेअर राहा, कोणाला भेटताय, काय भेटताय. जरी म्हणजे ते नोन डेव्हिल म्हणतात ना, तर maybe it was like a known ओ म्हणजे मी डेव्हिल म्हणणार ना, त्यांचे काय त्याची मजबुरी असेल I don't know, पण प्रिकॉशन आजच्या काळामध्ये is very important.
खरं तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही हे उघडीस आणलं. Thank you so much आमच्याशी बोलल्याबद्दल. तुम्ही बघू शकता एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे, कारण आताच्या घटकेला आपण ऑडिशन्स कोणाला देतोय पासून आपण ऑडिशन्स का देतोय ह्याचं पण एक उदाहरण प्रत्येक कलाकारांनी, लहान मुलांनी, ज्यांचे पालक त्यांना तिकडे पाठवतात त्यांनी सुद्धा घेतलं पाहिजे. विकास सोबत श्रेयस सावंत, pudhari news, मुंबई.